नमस्कार मंडळी, मध्यंतरी ऑगस्ट महिन्यात आमच्या कुलदेवतेच्या दर्शनाचा योग जुळून आला. अनेक दिवसांचं मनात होतं आणि देवाने दर्शनाचा योग जुळून आणला. भर पावसात कोकणात जाण्याचा अनुभव सुखावणारा तेवढाच थरारक होता. पण देवाच्याच कृपेने कुठेही अडचण आली नाही. तर आमचं कुलदैवत हे sindhudurga जिल्ह्यातील devgad तालुक्यातील korle या गावातील श्री brahmadev आहे. भाग्यविधाता श्री brahmadev हा उंच डोंगरी वसे, सदैव जागृत आणि स्वयंभू श्रद्धास्थान असे. तर आज मी तुम्हाला आमचं दर्शन कसं झालं आणि या देवस्थानाचं महत्त्व काय याची माहिती सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.